मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गाव आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 29 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबत प्रवासाची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.
मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. 309 किलोमीटरच्या या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. हा नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गावं आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान हा प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवासाची गतिशीलताही सुधारेल. त्याबरोबरच या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.
Bureau report, Ashwini Ilge, KTV news, Mumbai.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.